काय वृंदावनाच्या या पवित्र आश्रमात सर्व काही खरोखरच तसेच आहे का जसे दाखवले जाते, की येथील भक्ती, सेवा आणि शांतीची गोष्ट फक्त एक बाह्य आवरण आहे, की याच्या पाठीमागे काही एवढे गहन रहस्य दडलेले आहेत जी आतापर्यंत कोणाच्याही लक्षात आले नाहीत? हा आश्रम खरोखरच असहाय्य आणि गरजूंसाठी एक आधारस्तंभ आहे का, जसा त्याचा दावा केला जातो, की यांच्या भिंतीमध्ये काही इतके धक्कादायक सत्य लपले आहे की ते जाणून तुमचे डोळे विस्फारले जातील? आज आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत त्या ठिकाणी जिथे प्रश्नांचा पूर सुरू झाला आहे आणि उत्तरे शोधणे सोपे नाही. का या आश्रमाच्या चकचकीत बाह्य स्वरूपाच्या आड लपलेले काही सत्य आहे का, जे आतापर्यंत अज्ञात आहे? या व्हिडिओमध्ये आम्ही गौरी गोपाल आश्रमाच्या त्या अद्भुत पैलूंना उघड करणार आहोत, जे पाहून तुम्ही स्तब्ध राहाल. तर तयार व्हा या धक्कादायक अनावरणासाठी. वृंदावनाच्या त्या अरुंद वाटा, जिथे प्रत्येक पावलावर भक्तीची सुगंध पसरलेली आहे. संध्याकाळ ढळताच मंदिरातील घंटानाद हवेत गुंजतात, भजनाचे मधुर स्वर सर्वत्र पसरतात आणि असे वाटते की हे स्थान स्वतःच एक वेगळेच ब्रह्मांड आहे. याच पवित्र वातावरणात गौरी गोपाल आश्रमाने आपली एक विशेष ओळख निर्माण केली आहे. दूरदूरचे लोक इथे येतात, कोणी भगवंताच्या दर्शनासाठी, कोणी मनशांतीसाठी, तर कोणी या आश्रमाच्या समाजसेवेचे कार्य पाहण्यासाठी. अनिरुद्ध आचार्य महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा आश्रम केवळ एक आध्यात्मिक केंद्र नाही, तर गरीब, असहाय्य आणि विशेषतः वृद्ध मातांसाठी एक किल्ला आहे. लोक सांगतात, इथे प्रत्येक गरजूंना आसरा मिळतो, प्रत्येक भुकेलेला अन्न मिळते आणि प्रत्येक व्यथित हृदयाला सांत्वन मिळते. पण काय हे सर्व बाहेरून दिसतं तसंच खरं आहे का, की या आश्रमाच्या चमकदार पृष्ठभागाखाली काही सत्य दडलेले आहेत जे आतापर्यंत कोणालाही समजले नाही? हा प्रश्न मनात खोलवर रुततो आणि विचार करायला भाग पाडतो. या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी एका ब्लॉगरने धाडस केले. त्याने कॅमेऱ्याला हत्यार म्हणून वापर केला आणि आश्रमाच्या आतल्या सत्याला जगापुढे आणायचं ठरवलं. त्याने विचार केला, इथे घडणारी घटना स्वतः पाहायची आणि लोकांपर्यंत पोहोचायची. त्याने आश्रमाच्या त्या भागात पाऊल टाकलं जिथे दररोज हजारो भक्त येतात. त्याच्या कॅमेऱ्याने येथील दैनंदिन जीवनात प्रत्येक क्षण कॅप्चर केला आणि जे त्याने पाहिले ते चित्तथरारक होतं. त्याने उपस्थित केलेले अनेक प्रश्न, इथे दिसणारी भक्ती आणि सेवा हे खरं रूप आहे का, की यामागे काही अशी गूढ सत्य आहेत जी लोकांना आतापर्यंत समजली नाहीत?
ब्लॉगरने आश्रमाच्या स्वयंपाकघरातून तपासणी सुरू केली, जिथे दररोज हजारो लोकांना जेवण दिल्याचा दावा केला जातो. त्याने दाखवलं की भक्तांना दिली जाणारी जेवण ही एक साधी डाळ भात आहेत. त्याने प्रश्न उपस्थित केला, काय हीच ती भव्य सेवा आहे जिची इतकी वाखाणकी केली जाते? एवढ्या मोठ्या प्रमाणावर फक्त साधं अन्न देऊन सेवेचा डंका पेटवला जातो का? हा प्रश्न साधा वाटतो, पण त्याचं उत्तर गुंतागुंतीत होतं. तेवढ्यात काही वृद्ध माता त्याला भेटल्या. त्यांच्या शब्दामध्ये साधेपणा आणि समाधान होतं. त्यांनी सांगितलं, बाळा, आम्हाला यापेक्षा जास्त कशाचीही गरज नाही. पोट भरलं, आमच्यासाठी एवढंच पुरेसं आहे. हे ऐकून मनात नवीन गुंतागुंत निर्माण झाली. हे खरंच समाधान आहे का? सेवेचं खरं स्वरूप आहे का, की यामागे काही अजूनही गुपित आहे? हे ठरवणं सोपं नव्हतं. ब्लॉगरने आश्रमाच्या सुरक्षा गार्डच्या वर्तनावरही प्रश्न उठवले. त्याने एक व्हिडिओ क्लिप दाखवली, ज्यात एक सुरक्षा गार्ड भक्तांशी कठोरपणे बोलताना दिसतो. त्याचा आरोप होता की इथे गार्ड्स भक्तांशी असभ्य वागतात. पण जेव्हा इतर भक्तांना विचारलं गेलं, तेव्हा त्यांचं मत वेगळंच होतं. त्यांनी सांगितलं, दररोज हजारो लोक येतात, गार्ड्स कठोर नसतील तर व्यवस्था ढासळेल. हे ऐकून पुन्हा विचार सुरू झाला, ही कठोरता फक्त अनुशासनासाठी आहे का, की खरोखर भक्तावर अन्याय होत आहे? याचं उत्तर सापडत नव्हतं. नंतर ब्लॉगरचं लक्ष वृद्ध मातांच्या राहणीमानाकडे वेधलं गेलं. त्याने दाखवलं की आश्रमात AC, cooler यासारख्या सुविधा आहेत, पण स्वच्छता आणि देखभालीत कमतरता दिसत होती. त्याने प्रश्न केला की ही व्यवस्था योग्य आहे का? पण तेवढ्यात काही मातांनी समाधान व्यक्त केलं, आम्हाला इथे जो सुखाचा अनुभव येतो तो अन्यत्र मिळत नाही. काही सुविधा कमी असल्या तरी आम्हाला कमी वाटत नाही. हे ऐकून पुन्हा शंका निर्माण झाली, हे खरंच समाधान आहे का, की दबावाखाली त्या बोलत होत्या? गौरी गोपाल आश्रम प्रशासनाने या विवादाला प्रतिसाद दिला. त्यांचा दावा होता की आश्रमाला बदनाम करण्याची ही सगळी मोहीम आहे. आमची सेवा दाखवण्यासाठी नाही, गरजूंना मदत करण्यासाठी आहे आणि तेच आम्ही करतोय. भक्तांच्या एका गटाने आश्रमाच्या समर्थनात बोलताना सांगितलं की हा आश्रम आमच्यासाठी मानसिक आणि आध्यात्मिक शांतीचं केंद्र आहे. शेवटी अनिरुद्ध आचार्य महाराज स्वतः समोर आले. त्यांनी सरळ शब्दात सांगितलं, हे आश्रम सेवेसाठी उभं केलं आहे. जे सत्य जाणून घेऊ इच्छितात ते स्वतः येऊन पाहू शकतात. त्यांच्या शब्दांनी काही प्रश्नांची उत्तर दिली, पण नवीन शंकाही निर्माण केल्या. यातून निष्कर्ष एवढाच निघाला, हा आश्रम खरोखरच सेवेचं प्रतीक आहे की यामागे काही गूढ सत्य आहेत? प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे. कोणाला ते सेवेचं उत्तम उत्तम उदाहरण वाटतं, तर कोणाला ते दिखाऊपणा वाटतो. सत्य जाणून घेण्यासाठी स्वतः हे जाऊन पाहणं आवश्यक आहे. शेवटी सत्याच्या शोधात जे जातात त्यांनाच त्याची खरी ओळख होते. धन्यवाद.